ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, वटपौर्णिमा विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ज्येष्ठ मासची पौर्णिमा, जिला आज वटपौर्णिमा, वटसावित्री पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी वैवाहिक जीवनासाठी व्रत करतात. या दिवशी दीर्घायू असलेल्या वडाची पूजा महिला मनोभावे करतात. मान्यतेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपले पती सत्यवानचे प्राण यमदेवतेकडून परत आणले होते व त्यांना जीवदान मिळवून दिले होते. त्यामुळेच या दिवशी वडाच्या झाडाचे पूजनाचे विधान आहे. यंदाही ज्येष्ठ मास पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा ही एकवीस जून शुक्रवार रोजी आलेली आहे. वटपौर्णिमेचे व्रत हे तीन दिवस केले जाते, परंतु तीन दिवस ज्यांना शक्य नसेल त्यांनी वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत व पूजन केले तरी देखील चालणार आहे. मग या वटपौर्णिमेच्या दिवशी महिला साज शृंगार करतात, सोळा शृंगार करतात. आज आपण धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी कोणती साडी परिधान करावी, कोणते शुभ रंग आहे, कोणती साडी परिधान करू नये, तसेच शृंगार कोणता करावा याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, वटपौर्णिमा हा सण महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा सौभाग्य दिवस मानला जातो. त्यामुळे महिला या व्रताचे पालन करतात व तसेच या व्रतामध्ये कसल्याही प्रकारची कमी ठेवत नाहीत. या व्रतामुळे मानले जाते की पतीला उत्तम आरोग्य व दीर्घायु लाभते अशी मान्यता आहे आणि त्यासाठीच प्रत्येक महिला हे व्रत करत असते. आणि ह्या पूजनासाठी जी सामग्री आहे ती आपण अगोदरच आदल्या दिवशीच सर्व साहित्य जमवून ठेवायचं आहे. आता साडी कोणती नेसावी, तर या दिवशी आपण पिवळ्या रंगाची, हिरव्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी रंगाची साडी ही परिधान करू शकता. हे सर्व रंग शुभ मानले गेलेले आहेत. लाल रंग, हिरवा रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानला गेलेला आहे. तसेच पिवळा रंग हा श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय मानला गेलेला आहे. त्यानुसार आपण या रंगाची साडी या दिवशी परिधान करू शकता, ते अत्यंत शुभ मानले गेलेलं आहे. परंतु या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण चुकूनही काळ्या अथवा पांढऱ्या रंगाचे साड्या हे परिधान करू नये, कारण की काळा रंग हा नकारात्मकतेचं प्रतीक मानला गेलेला आहे. तसेच सौभाग्यवती स्त्रिया या पांढऱ्या साड्या परिधान करत नाहीत, त्यामुळे या दोन रंगाच्या साड्या आपण शक्यतो या दिवशी परिधान करू नये. तसेच या सोळा शृंगारामध्ये आपण या दिवशी कपाळावर कुंकू लावायचं आहे. तसेच आपण बांगड्या देखील परिधान करायचं आहे आणि ह्या बांगड्या आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या या दिवशी परिधान करायचं आहे, जे की सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. आणि शक्यतो ते ज्या बांगड्या आहेत तो चुडा असला पाहिजे, म्हणजे काचेच्या बांगड्या आपण या दिवशी परिधान करायचं आहे. तसेच या दिवशी काही व्रताचे नियम देखील आहेत, ते देखील आपण पाळायचे आहे. या दिवशी राग क्रोध करू नये, मांसाहार करू नये, ब्रह्मचर्य व्रताचं पालन करायचं आहे, कोणालाही दुखवायचं नाही. तसेच या वटपौर्णिमेला आपण वडाची फांदी तोडून त्याचं पूजन हे करायचं नाही. तर आपण शक्यतो एका ठिकाणी आपल्याकडे जर जागा उपलब्ध असेल गावामध्ये तर आपण एखादं वडाचं झाड नवीन लावून त्याचं पूजन केलं तर ते अतिउत्तम ठरणार आहे. ते शक्य नसण्यास शक्य नसल्यास ज्या ठिकाणी वडाचं झाड असेल तेथे जाऊन आपण पूजन केलं तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे व्रत, वटपौर्णिमेचं व्रत विधिवत करायचं आहे. तुम्हा सर्वांना या वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.